Good morning everyone. कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण खूप मजेत आहे. आणि आता वाजतायत पहाटेचे 6:15. आणि आमची मणी आहे ना, मला ओढून ओढून इकडे वरती घेऊन आलेली, फक्त तिला यायचं होतं म्हणून. आणि मी ना उठली आणि गरम पाणी पित होते, तर तिला ते गरम पाणी करेपर्यंत पण दम नाही. ते बघा, हे बघा, तिला वरती टेरेसवर यायचं होतं, त्याच्यामुळे हे बघा कशी उभी, कशी बघा उभी येते. तर तिला यायचं होतं म्हणून ती मला म्हणजे पंजे मारत होती, पायात घुटमळत होती, म्याव म्याव म्याव, म्हणजे वरती चल बा तू असं. मी तिला दरवाजा उघडा करून दिला, म्हटलं तू जा. तर ती एकटी यायला तयार नाही, तू चल. आणि तुम्ही मागे वातावरण बघू शकता, 6:15 वाजले, 6:15 5 वगैरे झाले असतील. असं थोडं धुकं आहे मस्त आणि खूप थंडी आहे, थंडी वाढायला लागली आहे खूप. थंडीमध्ये गरम पाणी प्यायला छान वाटतं. मी जिकडे आले ना तिथे येऊन जाते. तिला स्वतःला यायचं असतं, पण तिचं म्हणणे मी एकटी नाही जाणार, तुम्ही चला माझ्याबरोबर. इकडे बघा पांडवलेणीकडे वातावरण, इकडे डोंगर आहे ना पांडवलेणीचं, थंड थंड वाटतंय. आणि मैत्रिणींनो, आजचा दिवस खूप छान आहे. आज मतदान दिवस आहे आणि मला पण मतदान करायला जायचं आहे. आणि मैत्रिणींनो, मी ना तुमच्यासोबत एक नाही, हां एकच सांगते मी, नंतर दुसरी सांगेल. एक खुशखबरी तुम्हाला सांगायची आहे, पण मी तुम्हाला ती सांगणार नाही, डायरेक्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. तर अशी माझी जी खुशखबरी आहे मी तुमच्यासोबत शेअर करेल की काय आहे ते. तर एखाद्या वेळेला आज माझ्या मिस्टरांचं सिन्नरचं काम पूर्ण होईल आणि मिस्टर घरी येतील. म्हणतो चल मी जाऊ का खाली, मला चहा प्यायचा असतो, उठल्या उठल्या मला चहा लागतो. आणि मी चहा ठेवला होता, गॅस बंद करून मला वर यावं लागलं. बघा कशी करते आता, बघा बरं का, इकडे चढ तिकडे चढ, उड्या मार, अशा आगाव आहे. मी जाऊ, बाय. तेव्हा बघा बाय, जाऊ का, कशी बाय म्हटलं ना लगेच चालेल. मी जाऊ, कुठे चालली, काय वास घेत असते, चेक करत असते. अगं अगं सिप सिप करून पाणी पिते, गरम पाणी. ते पिलं की सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी प्यायचं असतं, कारण त्यावेळेला आपण आपल्या छातीत कफ साचलेला असतो किंवा <clears throat> काही त्रास असेल घशाचा, तो एकदम नीट होतो. मस्त एक थोडं जास्त गरम पाणी करायचं आणि ते सिप सिप प्यायचं. पिल्यानंतर आतमध्ये ते जातं आणि मग जो पण आपल्या इथे काही कफ असेल चिटकलेला किंवा काही इन्फेक्शन असेल किंवा काही हे असेल म्हणजे घसा दुखतोय वगैरे, तर त्याच्याने तो क्लिअर होतो. आणि बघा चंद्र दिसतोय का तुम्हाला? <laughs> चंद्र पण दिसतोय. चला मग खाली जाते आणि चहा पिते मस्त गरम गरम.
तर चहा पिला, त्यानंतर फ्रेश झाले. फ्रेश नंतर आहे ना आता मी मस्त सनस्क्रीन लावून घेते आहे चेहऱ्याला. त्यापूर्वी मी थोडंसं लोशन लावलं, कारण काय होतं माझं स्किन आहे ना थंडीमध्ये एवढी ड्राय पडते की अगदी म्हणजे हाताची चेहऱ्याची पूर्ण. आणि हे सनस्क्रीन मी जॉयचं वापरते. त्याच्या आधी मी लावलं आहे एक लोशन जॉयचंच आहे, ते मला खूप आवडतं. तर खूप मस्त वाटतं फ्रेश फ्रेश. आणि मी थोडं जास्तच लावून घेते, कारण दिवसभर कधी बाहेर गेली तर मला लावायला मिळत नाही, मधून मधून चेहरा धुवायला मिळत नाही, म्हणून मग मी लावून घेते थोडंसं जास्तच आणि ते कोरडं करून घेते आणि खूप छान वाटतं मग स्किनला. आणि वाळवून घेते, कारण त्याच्यावर जर मी पावडर लावली तर ती उमटते, त्याच्यामुळे मी लावून घेते. आणि सहसा मी आहे ना चांगलं तूप लावते चेहऱ्याला झोपताना, कारण त्याच्याने आहे ना स्मूथ राहते स्किन. फक्त एवढंच आहे की त्याच्यावर डस्ट नाही बसले पाहिजे. तर थोडीशी पावडर लावून घेतली मी, जास्त पावडर लावत नाही. मला आहे ना जास्त मेकअप करायला नाही आवडत, कारण मला असं वाटतं की मेकअप मला सूट करत नाही आणि तो मला घाण दिसतो. म्हणूनच मी म्हणजे अगदी शॉर्टमध्ये जो आहे तो मेकअप करते. जसं आयलायनर वगैरे ते मी लावत नाही, शॅडो लावत नाही. पण एखाद दिवशी मी छान तयारी करून तुम्हाला नक्की दाखवेल की अगदी सगळं म्हणजे आय शॅडो आहे किंवा आयलायनर आहे, हे सगळं लावल्यावर काय होतं. आणि मी अगदी लाईट अशी लिपस्टिक लावली आणि अशी तयारी केली छान मस्त. तर मला आणि माझ्या मुलाला जायचं आहे वोटिंग करायला. तर बघू केव्हा जायचं काय जायचं, कारण आहे ना मिस्टरांची वाट बघणार आहे मी, तर ते पण आले की जाऊया. तर बघू आता त्यांच्याशी फोनवर बोलते आणि मग ठरवते काय करायचं आहे. आणि केस जे आहे तर तुम्ही बघू शकता अगदी छोटे छोटे झाले आहेत कटिंग केल्यामुळे.
आणि खूप असे ड्राय पण झाले आहेत माझे केस. तर आता मी काय केलं, रँडमली केस वाळवून आणि क्लिप लावून घेतली आणि किचनमध्ये आली. आणि आज मी माझ्या मुलीचं आवडतं पालकाचं बेसन पालक करणार आहे. तर बेसन पालक म्हणू शकता तुम्ही किंवा ग्रेव्ही पालक असं म्हणू शकता. तर ही रेसिपी मला यूट्यूबला सापडली आहे. आणि बघा, मी इकडे पालक कापायला घेतला, लगेच सासूबाई आल्या, मला कात्री दे. आणि मला कात्रीने कापायला आवडतो पालक. म्हटलं चला त्या कात्री देईपर्यंत मी हे करून घेते, भांडे घासून घेते, भांडे लावून देते. आणि मैत्रिणींनो, हा पालक जो आहे हा मी अगदी एक एक पान धुतला आहे, कारण आहे ना सासूबाईंनी पालक निवडला आणि त्याच्यामध्ये माहिती आहे का हे आलं, म्हणजे एक मला आळई सापडली. तर एवढी मोठी काटेरी काळ्या रंगाची आळई होती. आणि सासूबाईंना मी म्हटलं की आई, तुम्ही निवडताना तुम्हाला दिसली नाही का ती आळई? तर आपण काय करतो, निवडलं आहे म्हणून डायरेक्ट धुतो आणि टाकून देतो. तर मी तसं करत नाही, मी एक एक पान जे आहे मागून पुढून चेक करते, कारण मला माहिती आहे पानाला आळई, घाण, किडं बारीक असे काळे काळे असे बारीक किडे लटकलेले असतात. त्यामुळे मी काय करते, सरळ नळ चालू करते आणि एक एक पान त्या नळाखाली धुते आणि साईडला ठेवते. आणि केव्हाच मी उठल्या उठल्या पहिले ते धुवून आणि साईडला ठेवले होते. तर आता मी ते बारीक बारीक चिरून त्याची भाजी बनवते. तर तुम्हाला जी ग्रेव्हीची मी भाजी करणार आहे ती जर त्याची जर रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हिडिओमध्ये कमेंट करा, मग मी नक्कीच तुम्हाला त्याची रेसिपी दाखवणार आहे. इकडे मी पालक असा छान रँडमली चिरून घेतला आहे, कारण आपल्याला तो आहे ना शिजवून घ्यायचा असतो. आणि मी ते काय करते, रँडमली एक हिरवी मिरची कोथिंबीर टाकून तो शिजवून घेते आणि नंतर आहे ना हाताने कुचकरून घेते. तर तसा पालक खूप छान लागतो आणि जास्त शिजवायचं नाही. इकडे मी पालक पण शिजवून घेतला आणि भाजीला फोडणी द्यायला सुरुवात केली आहे. त्याच्यामध्ये मी घट्टसरपणा येण्यासाठी एक वाटण घातलं आहे, तर ते पण मी तुम्हाला सांगेल की मी काय घातलं आहे, पण तुम्ही मला कमेंट करा, त्यावेळेला मी पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवेल. आणि छान अशी भाजी होते पालकाची. आणि अगदी तुम्हाला सांगते, माझी मुलं भाकरीसोबत खातात, त्यांना एवढी आवडते आणि खूप टेस्टी लागते. तुम्ही पोळीसोबत खा, भाकरीसोबत खा, खूप छान लागते. आणि मुलं कसं असतात, पालक हिरव्या भाज्या वगैरे खात नाही, मग त्यांना जर असं चटपटीत भाजी करून दिली ना तर त्या आवडीने खातात. तर बघू शकता मैत्रिणींनो, अशी ग्रेव्ही भाजी मी केलेली आहे आणि एवढी टेस्टी लागते ना, तुम्ही कशासोबतही, इवन पावसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. ही भाजी एवढी सुंदर लागते. आणि भाकरीसोबत तर मस्त मुळा कांदा असं घ्यायचं आणि असा ताव मारायचा आणि थंडीची तर भाजी आणि भाकरी यम्मी यम्मी लागेल. तर मैत्रिणींनो, मतदान करायला निघाली आहे, तुम्ही पण मतदान करा. चला तर मैत्रिणींनो, भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.